स्वतंत्र राज्याचं अधिवेशन घ्यावं.
बरोबर आहे सर.
विदर्भ स्वतंत्र राज्य अधिवेशन.
पण सर मी काय म्हणतो, आपलं विलीनकरण होणार का आपला विदर्भ अलग झाल्याच्या नंतर शंभर टक्के?
मला सांगा ते कसं आहे, रिऑर्गनायझेशन नावाचं, रिऑर्गनायझेशन ऑफ the state नावाचा एक ठराव होत असते, एक ऍक्ट होत असते त्या राज्यासाठीच, आणि त्यावेळेस सूचना मागवल्या जात असतात की तुम्हाला काय पाहिजे आणि कसं पाहिजे.
हा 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 हा
त्यावेळेस आपणच लीडर असतो राज्य निर्मितीमध्ये.
मी पण मी काय म्हणतो सर,
त्यावेळेस प्रथम प्राधान्य कोणाला मिळेल?
हा.
आपल्याला एसटीले.
जय श्रीराम. एक मराठा लाख मराठा. बरं मी काय म्हणतो सर, तर माझं असंच म्हणणं आहे, आपला जो हिंगणघाट आगार जे जिथून जो आपला आपण चुनलेला अध्यक्ष आहे
बोला. नाही, मला माहित नाही. बघा तुम्ही बाबर, आता बस झालं बाबर, मला उद्या सुप्रीम कोर्ट आहे, मला अभ्यास करू द्या.
तो साहेब कसं ढिला आहे साहेब.
उद्या सुप्रीम बाबा, उद्या सुप्रीम कोर्ट आहे, मला लटकवतात, मला लय वाचावं लागतंय.
त्याला कसं आहे साहेब, तो चड्डी घालत नाही पण तो अभ्यासही करत नाही साहेब. माझा आहे का साहेब, मी आज खूप खुश आहो. आपला maharashtra विदर्भ अलग होणार साहेब, खूप मोठा खुश आहो. maharashtra आपला विलीनीकरण होणार ना, सहा महिन्याचा पगार मिळणार समोर. साहेब तुमचे मी पाय धुवून तीर्थ पिणार, तुम्ही आमची खूप मारली त्याच्याबद्दल आभार व्यक्त आहो साहेब. तुम्ही खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद साहेब. तुम्ही तुमचे आश्वासन भुलू शकत नाही साहेब. तुम्ही आमची खूप संभावना ठोकून दिली हो. आम्हाला आता विदर्भ आलं, maharashtra आलं आणि विलीनीकरण आलं, सहा महिन्या पगार घंटा भेटला नाही. तुम्ही खूप साहेब, तुम्ही आता आपला ढगाळ बंद करा साहेब, आम्हाला डुबू नका, आम्हाला आत्महत्या करायला लावू नका साहेब.
मंडळी, ही रेकॉर्डिंग आपण ऐकली. या रेकॉर्डिंगमध्ये नंतर नंतर सदावर्तेंशी बोलणारा जो माणूस आहे तो हसतोय की रडतोय की सदावर्तेंची मजाक उडवतोय हे देखील कळायला मार्ग नव्हता. पण मुद्दा होता सदावर्ते यांनी केलेल्या विदर्भाच्या स्वतंत्र विदर्भाच्या मागणीचा आणि एस टी कामगारांच्या मागणीचा. कदाचित तो व्यक्ती एस टी कामगारांपैकी एक असावा आणि ज्या पद्धतीने त्याने जन Gunratn Sadavarte यांच्यासोबत संवाद साधला, या फोनमधनं संवाद साधला, त्यावरनं नंतर नंतर तो हसतोय की रडतोय की मागणीच्या संदर्भात मजाक उडवतोय, Gunratn Sadavarteंनी आपली टिंगल करून घेतली आहे का या सगळ्या प्रकरणातून? तर या सगळ्या गोष्टींचा आढावा आणि Gunratn Sadavarte यांनी कशा पद्धतीनं मराठा आंदोलन आणि मराठवाडा विदर्भ वेगळी मागणी करण्याचं हे सगळं प्रकरण चालवलंय ते आज आपण या व्हिडिओमधनं बघूया.
मराठवाडा विदर्भ स्वतंत्र राज्य करा, Gunratn Sadavarte यांची मागणी. कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी ज जत तालुक्यातल्या चाळीस गावांच्या संदर्भात मोठं विधान केलं. या चाळीस गावांनी कर्नाटकमध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि त्यांनी तसा ठराव केला होता. तर बोम्मई यांच्या याच विधानानंतर राज्यातले राजकीय नेते आक्रमक झालेले आहेत. उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाकडून सत्ताधारी गट भाजपवर सडकून टीका केली जाते आहे. तर याच टीकेमध्ये आता परत एकदा Gunratn Sadavarte यांनी देखील उडी घेतलेली आहे. महाराष्ट्राचं एकही गाव कर्नाटकमध्ये जाणार नाही असं आश्वासन सत्ताधाऱ्यांकडनं आता आपल्याला मिळायला लागलेलं आहे. बोम्मई यांच्या या विधानामुळे राज्यात संताप व्यक्त केला जात असताना आता ॲडव्होकेट Gunratn Sadavarte यांनी विदर्भ आणि मराठवाडा अशी दोन राज्य निर्माण करा अशी मोठी मागणी केलेली आहे. तसंच या मागणी संदर्भात आगामी रणनीती आपण ठरवणार आहोत आणि पंचवीस नोव्हेंबरपासून संवाद परिषदेचं आयोजन करणार असल्याचं देखील त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं. मराठवाडा आणि विदर्भ ही वेगळी राज्य निर्माण झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की या दोन्ही राज्यांचा कारभार स्वतंत्रपणे चालला पाहिजे. या भागातल्या मानवी विकासासाठी तसंच मागासलेपणा संपवण्यासाठी मराठवाडा विदर्भ ही नवी राज्य निर्माण झाली पाहिजेत अशी मागणी Gunratn Sadavarte यांनी केली आहे. तर उस्मानाबाद म्हणजेच आताचं धाराशिव या ठिकाणी संवाद परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यामुळेच आमची मागणी सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. त्या दरम्यान ते म्हणाले की लहान लहान राज्य जर का झाली तर विकासाला चालना मिळते, त्यामुळे स्वतंत्र विदर्भ झाला पाहिजे. वेगळा विदर्भ व्हावा ही फार जुनी मागणी आहे. अनेकांनी अनेक वेळा लढा दिला, परंतु वेगळा विदर्भ म्हटलं की शरद पवार, उद्धव ठाकरे यांचाच विरोध असतो. परंतु भाजप सरकारमुळे सध्या अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे विदर्भासाठी लोकतांत्रिक मार्गाने लढा उभारू असं प्रतिपादन यावेळेस Gunratn Sadavarte यांनी केलेलं आहे. स्वतंत्र विदर्भ व्हावा या मागणीसाठी विदर्भवादी संघटनांच्या वतीने त्यांनी शहरामध्ये बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळेस Gunratn Sadavarte यांची प्रमुख उपस्थिती देखील होती.
त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली, आपली भूमिका स्पष्ट केली आणि यावेळेस ॲडव्होकेट जयश्री पाटील, महेंद्र साबळे यांची प्रमुख उपस्थिती तिथे लाभली. ते पुढे बोलताना म्हणाले की स्वतंत्र विदर्भ व्हावा यासाठी अनेकांनी लढा दिलेला आहे, मात्र विदर्भाला शरद पवार, उद्धव ठाकरे, raj thackeray विरोध करतात, परंतु सध्या केंद्रात आणि राज्यात भाजप सत्तेवर आहे आणि त्यामुळे भाजप सत्तेवर असल्यामुळे वेगळ्या विदर्भाची मागणी ही जोर धरायला हरकत नाही, कारण सध्या वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी वातावरण हे अत्यंत अनुकूल आहे. भाजप सध्या सरकारमध्ये आहे आणि भाजप सरकारला असल्यामुळे वेगळा विदर्भ आपण मागणी करू शकतो आणि आपल्याला तो मिळू शकतो. जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत स्वतंत्र विदर्भ लोकसेवा आयोग स्थापन करून सर्वच नोकऱ्यांमध्ये विदर्भातील तरुणांना प्राधान्य द्यावं. वेगळा विदर्भ होण्यासाठी रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट आयोग स्थापन करावा. स्वतंत्र विदर्भ करण्यासाठी लोकतांत्रिक मार्गाने आपण लढा देणार असल्याचं देखील गुणवर Gunratn Sadavarte यांनी म्हटलेलं आहे. तर यांनी वेगळ्या विदर्भाचा मुद्दा उपस्थित करून नव्या विषयात हात घातलेला आहे. वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर ते होते, त्यावेळी त्यांनी एस टी कर्मचारी आणि एस टी महामंडळातील भ्रष्टाचारावर देखील भाष्य त्यावेळेस केलं. वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्याबद्दल बोलताना Gunratn Sadavarte हे म्हणालेले आहेत की maharashtraतून विदर्भ हा वेगळा झालाच पाहिजे. छोटे छोटे राज्य जर का निर्माण झाले तर त्या छोट्या छोट्या राज्यांचा झपाट्याने विकास होतो आणि हा झपाट्याने विकास जर का आपल्याला करून घ्यायचा असेल तर आपल्याला वेगळं राज्य अस्तित्वात आणावं लागेल आणि याकरिता विदर्भ हा वेगळा झाला पाहिजे. यासाठी मी प्रयत्न करत राहणार आहे. एस टी महामंडळातील भ्रष्टाचाराबद्दल सदावर्ते म्हणाले की जुने भ्रष्टाचार बाहेर काढायचे आहेत, चुकीचे फॉरेन्सिक रिपोर्ट लावायचे आहेत. स्वतः ईडीच्या फेऱ्यात अडकलेल्या लोकांना अधिकार आहेत का? माझ्याबद्दल बोलतात परंतु माझी मनमानी आहेच. कष्टकऱ्यांच्या या एस टी महामंडळातील संपूर्ण भ्रष्टाचार मी बाहेर काढणार आहे. कोणी आडकाठी आणली तर पुन्हा ईडीकडे जाऊन तक्रार देखील करणार आहे. एस टी सहकारी बँकेवर Gunratn Sadavarte यांच्या पॅनलची सध्या सत्ता आहे. त्यांनी घेतलेल्या काही निर्णयांवर आक्षेप घेतला जातो आहे. एकामागून एक चुकीचे निर्णय घेतल्याचा आरोप Gunratn Sadavarte यांच्यावरती केला जातो आहे आणि या संदर्भात सहकार आयुक्तांना एक सभासदाने पत्र लिहून तक्रार केली आहे. याच मुद्द्यावरून त्यांनी अनेक सभासदांना लक्ष्य केलं आहे. मराठा आरक्षणाला विरोध, एस टी आंदोलनाचा पाठिंबा ते वकील.